सुप्रभात मंडळी, कशात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे वाजले आहेत 5:30. आता मी निघालोय माझ्या कामावर. तर चला बघूया, गाडी स्टार्ट केलेली आहे, लाईट चालू करूया. चला तर निघूया. तर मंडळी कशात तुम्ही? थंडीचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे. आज मी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती बघितलं, एक जण नाशिकला गेलाय, एक जण नाशिकला गेलाय. तर नाशिकला 12 डिग्री चालू आहे. 12 डिग्री, 12 डिग्री म्हणजे झालं काय, बापरे, जवळजवळ बर्फ पडायच्या तयारीमध्येच आहेत. 12 डिग्री एवढं आहे वातावरण. तुला कशाला भूक रे बाबा. <laughs> आपल्या मुंबईमध्ये तरी कमीच आहे, एवढी नाही आहे, तरी आहे थंडी. बाईकवर लागते, चालत लागत नाही एवढी, पण बाईकवर लागते थंडी. मित्रांनो, तुम्ही गावात ना बघत असाल ना हा व्हिडिओ, तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो गावातली, आमच्या मालवणात घडलेली. साधारण मला वाटतं तुळशीच्या लग्नात का त्याच्यानंतर अगोदर आम्ही आहे ना दारात मधवाले आलेले, मध विकायला. मध, दोन कपल होते, मध विकायला आलेले. ते बोलले घ्या घ्या घ्या. तरी मी माझ्या मिसेसला बोलतो नको घेऊ, हा डुप्लिकेट मध असणार, याच्यामध्ये गुळाचं पाणी मिक्स असतं. पण माझ्या मिसेसला ते पटलं नाही, कारण त्यांनी ना पाण्यात टाकून दाखवलं मध. तर मी म्हटलं आता पाण्यात टाकून दाखवलं आणि दिसतंय चांगलं, तर म्हटलं घे तुला बोल. तरी पण माझ्या मनात आतून सांगत होतं की नको घेऊ, पण ती ऐकायला तयार नाही अजिबात. तर मी म्हटलं ठीक आहे चल घे. आता घेतला तिने, बरणीमध्ये घेतलं. 2 दिवस गेले, 3 दिवस गेले. एक आठवड्यानंतर जेव्हा आम्ही घरी आलो आणि मी मिसेसला बोललो मला जरा मध दे ग. जय गुरुदेव दत्त स्वामी माऊली. तर ती म्हणाली मध नाही. मध नाही मग ते सगळं गुळ झालं.
हा बघा, हा तो मध बघा काय अवस्था झाली आहे त्याची, गुळ झालाय गुळ. असे हे फसवतात लोक घरी येऊन आणि आपल्याला गंडवून जातात पैसे घेऊन.
तर मी तुला तेव्हाच सांगितलेलं तू घेऊ नको म्हणून, कारण हे फ्रॉड असतो. लोक गुळाचं पाणी करून आणतात आणि मध म्हणून विकतात सगळ्यांना, कारण ते गोडच असतं ना. आणि कलर पण तसाच दिसतो, काळा गुळ मिक्स केला की. काळा गुळ मिक्स केला ना की कलर तसाच असतो, काळा काळा मधासारखा. सांगून तिला पटलं नाही आणि शेवटी ती फसली. गेले किती, 450 ते 500 रुपये फुकटचे गेले. आधी 700 रुपये मधाचा रेट सांगितलेला त्यांनी आणि नंतर 450ला दिला त्यांनी. समजून जायला पाहिजे होतं ना हिने, बाबा हे काय आहे. म्हणजे 1 किलोचा गुळ 450 रुपयाला पडला. आणि आतली बरणी मी बघितली ना, नुसता गुळाचा खडा, म्हणजे साखर कशी भिजवून आपण साठवून ठेवतो तसा. अरे देवा, म्हटलं फुकट झाले पैसे. सांगून पटत नाही त्यांना. आपण चांगल्या गोष्टी सांगायला गेलं की त्यांना राग येतो. असं आहे. प्रयत्न तर खूप करतो चांगलं करण्याचा, पण नाही होत रे देवा, कधी समजणार. बाकी तुम्ही काय म्हणताय, तुमचं कसं चाललंय सगळं? मजेत ना? मजेतच राहायचंय. हे आता सकाळचं वातावरण आहे लिंक रोडचं. हाच रोड जर तुम्ही नंतर गेलात बघायला तर तुम्हाला एवढी गर्दी दिसणार रोडवरती की हिशोबाच्या बाहेर. आता हिशोबच नाही त्या रोडला, <laughs> एवढी गर्दी लिंक रोड. मध्ये प्लॅन बनवलाय आता कुठेतरी जायचा, बघूया आता कधी जायला मिळतंय. अष्टविनायक फिरायचं चाललेलं आहे, पण त्याच्या अगोदर कुठेतरी जाऊन यायचा विचार करतोय. मला जायचंय खरं तर अक्कलकोट स्वामींना भेटायला, खूप दिवसापासूनची इच्छा आहे. बाईकने जायचा विचार करतो, बघूया आता कधी नाही बोलवतायत स्वामी. अर्जी तर टाकली आहे त्यांच्याकडे, आता कधी बोलवतील तेव्हा. कारण म्हणतात ना, देव जेव्हा बोलवतो तेव्हाच माणूस जातो, त्याशिवाय माणसाला जाता येत नाही. बाबा का बुलावा आता है तो आदमी चला जाता है मिलने, असं आहे ते.
सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो न जाए कहीं. <laughs> सुहाना सफर और ये मौसम हसी. हो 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 हो. ये कौन हंसता है फूलों में छुप कर, ये कौन हंसता है फूलों में छुप कर, बाहर बेचैन है जिनकी धुन पर, बाहर बेचैन है जिनकी धुन पर. आए. पुढे येत नाही रे बाबा. <laughs> पण तरी पण कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तर काम चालू आहे. आज मी 3 टी शर्ट घातलेले, 3. एक आतमध्ये टी शर्ट, त्याच्यानंतर वर खाली बनियान टी शर्ट, त्याच्यावर मोठं लांब हाताचं टी शर्ट, त्याच्यावर जॅकेट, जॅकेट घातले, जॅकेट. त्याच्यामुळे आज जरा थंड कमी लागतंय, कारण पॅक केलं ना सगळं मी. बाबा, गाड्यांना नंबरच नसतात. विकास चालू होतो रे बाबा. आम्हाला एक घराचा नियम सोडायचा म्हटलं 10 वेळा विचार करायला लागतो. बुलेट चालली आहे, तिथं नंबरच नाही आहे पाठीमागे. पुढे तरी आहे की नाही काय माहित. हा एरिया आला ना की इथे लोक खूप वॉक करताना, रनिंग करताना दिवसाची खूप वॉक करतात. त्याच्यामुळे या रस्त्याला वर्दळ असते जास्त. डहाणूकरवाडीला बरं वाटतं बघू. सकाळीच लोक चालायला येतात लिंक रोडला. आज कधी येऊन पोचलो लिंक रोडवरून मालाडला काय कळलंच नाही. तुमच्या बरोबर बोलत बोलत कधी वेळ गेला कळलंच नाही. आता जाता जात नाही. आता हे ब्रिज कधी तयार होणार आहे काय माहिती. खूप दिवस लागतात ब्रिज तयार व्हायला. मित्राचं थंडी मजा घेताय की नाही, फिरताय की नाही सगळीकडे? महाबळेश्वरला तर काय बाबा आता बर्फच असणार नुसता बर्फ. कारण महाराष्ट्राचं आपलं काश्मीर आहे ना ते, एवढं थंड असतं तिकडे.
जे महाबळेश्वरला आहे ते गरम, काय त्यांची मजा, गावी जाऊन मस्त एन्जॉय करत असतात. असं आमच्या कोकणामध्ये सुद्धा बराच थंडी असते. पण मी आता मध्ये गेलेलो ना तुळशीच्या लग्नाला, तर रिटर्न येताना काय थंडी होती रे बाबा. घरातनं बाहेर पडलं तर कापत होतो नुसता कुडकुड कुडकुड, एवढी थंडी होती. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की किती फॉग होता, थंडी होती, आणि मी तो टाकलेला व्हिडिओ. तो आरामशीर चालतो. खड्डे बघा किती आहे तिथे खड्डे. एखादा बाईकवाला नवीन कोण आला आणि त्याला नाही कळलं तर बाबा कसला उडेल, जबरदस्त उडेल. हे बघा, हे असे उंचवटे खड्डे. हे आता काय आहे, कामं कशी करायची, लोकांना इजा होणार नाही अशी करायची ना. कुठेतरी पाठीमागे ना ब्रेक मारला जोरात, आज हात असेल कंट्रोल ठेवा रे बाबा गाड्यांवर आपल्या. आज मी काय आरामशीर निघालोय, लवकर निघालोय, त्याच्यामुळे मी पण आता आरामशीरच चाललोय, मला काही घाई नाही आहे. आणि आता लवकरच नाताळ सण येणार आहे. आमच्याकडे तर लाइटिंग झालेलीच आहे चालू. लाइटिंग दिवाळी आमच्याकडे फार फार जोरात असते, नाताळही फार जोरात असते बोरिवलीला, तेव्हा बरं वाटतं जरा. डबल टी शर्ट घातलं म्हणून आता थंडी कमी लागलेली आहे, पण बरं वाटतंय. चालक इथं रस्ते खडखड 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 वाजतात. <laughs> थंडीचा विषय निघाला की थंडी माणसाला लागलीच पाहिजे. आज मी एवढा आरामशीर आला आणि लवकर पोचलो म्हणजे मला कमाल वाटते. टाइमलाईन मध्ये तर नाही गेलो ना मी, एवढं झटकन पोचलो ते. कारण मी खूप स्लो चालवली आहे गाडी, खूप म्हणजे खूपच. आज तुमच्याबरोबर बोलताना मला आज रस्त्याचं काय कळलंच नाही, मी कधी येऊन मालाडला पोचलो. मी म्हणतो अजून मी गाडीच चालवतोय. <laughs> तसं चालवतोच आहे गाडी मी, पण पोचलो लवकर मालाडला, काय कळलं नाही कसं एवढ्या लवकर पोचलो. एक नजर हमको ढूंढती है लेली के टेली, ओ एक नजर ढूंढती है हमको तो देखो यार.
आणि अशा प्रकारे आपण आता येऊन पोहोचलो आहोत आपल्या जाग्यावर, जे जिम जवळ. टाइम झाला जिम उघडायचा. लाईट चालू असते जिमची. असंच कुठंतरी सकाळी जसं लॉंग राईडला जायची इच्छा होते. काय जायचं म्हटलं की उठायला कंटाळा. चला, आपण पोचलोच आपण आपल्या जागेवर. लाईट सगळा बंद करूया. गाडीही बंद करूया. आणि अशा प्रकारे आपण आता पोचलो तिथे आपल्या डेस्टिनेशन वरती, म्हणजे जिम जवळ. लॉक लावला ना, साईरत लवकर आली. तर चला मंडळी, पुन्हा भेटू. तर चला मंडळी, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.